हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सुरू आहे माझी सकाळच्या नाश्त्याची तयारी आणि नाश्त्याला बनवते मी उपमा. तर उपमा बनवण्यासाठी तर मी कांदा घेतला आहे आणि पाणी पण गरम करायला थोडंसं ठेवलं होतं. संचितच्या टिफिनला मी बनवलं होतं, मेथीचा पराठा केला आहे आणि चपाती पण केली होती. आणि टिफिनची झाली माझी तयारी. आता नाश्त्याला उपमा करायचा होता, त्यामुळं तो थोडासा महाग राहिला होता. आणि उपमा कसं, उपमा असू द्या, पोहे असू द्या, ते कसं गरमागरम खायला जरा बरं वाटतं. त्यामुळं मग संचितची आंघोळ वगैरे झाली की मग आता माझी तयारी सुरू झाली. आणि मग इथं बघू शकता, बारीक कट करून कांदा घेतला, टोमॅटो घेतला आणि जो रवा आहे तर त्याला भाजूनच ठेवतात आई. आणि रवा कसा आम्ही महिन्याचा किराणा भरतो आणि मग तसाच ठेवला की मग त्याला जाळी पण लागते आणि कधी कधी आळ्या पण पडतात. त्यामुळं आई काय करतात, रवा 1 किलो आणतो आम्ही आणि 1 किलोपेक्षा पण कधी कधी जास्तच असतो. मग तो बारीक रवा पण असतो आणि थोडा मोठा रवा पण असतो. मग ते दोन्ही पण रव्यांना आणलं की उन्हामध्ये थोडासा ठेवायचा, एक दिवसभर उन्हामध्ये ठेवायचा आणि नंतर मग त्याला लालसर असा भाजायचा आणि मग भरणीत भरून ठेवायचा. त्यामुळे रवा काय आता भाजायची गरज नाही. तर इथं पाण्याला उकळी येते तोपर्यंत मी कांदा कट करून घेतला, टोमॅटो कट केलं, मिरची कट केली आणि कोथिंबीर आहे तर कोथिंबीरीला पण स्वच्छ धुवून घेतली. आता तिला पण कट करून घ्यायची. आणि आता कडे पण गरम करायला ठेवली. संचितची अजून आंघोळ झाली नाही. संचितचं आमच्या कसं असतं आणि नाश्ता झाल्याशिवाय आंघोळच करत नाही तो. त्याला किती पण म्हणलं ना पहिला आंघोळ करायची मग नाश्ता करायचा, पण त्याचं पहिल्यापासून ते रुटीन झाले ना तर ते तसंच आहे त्याचं. आता काय करतो, उठला की थोडा वेळ इकडं तिकडं टाईमपास करतो, थोडंसं मोबाईलमध्ये बघतो, नंतर मग नाश्ता करतो आणि नाश्ता झालं की आंघोळ करायची की लगेच स्कूलसाठी तयार व्हायचं आणि स्कूलला जायचं. तर हे असं त्याचं नियमाप्रमाणे ठरलेलंच आहे. तर इथं आहे कढीपत्ता. कढीपत्त्याची काय काय किडलेली पानं वगैरे असतात, तर ते किडलेली पानं मी साईडला काढली. काय काय पानांवर डाग पण पडलेला असतो, तर ते पण साईडला काढलं. पाणी आपलं गरम झालेलं आहे, त्यामुळं गरम झालेल्या पाण्यावर मी ताट झाकून ठेवलं म्हणजे थंड होणे. नंतर तेल गरम झालं की जिरे, मोहरी, कढीपत्ता घालायचा आणि मिरची घालायची. मिरची घातलं की थोडंसं असं झाकण द्यायचं. झाकण दिलं की कसं जरा तेलामध्ये जरा मिरचीचा तिखटपणा असं उतरतो आणि मग उपमा खायला छान लागतो. तसं म्हणलं तर उपमा मला जास्त नाही आवडत, पण असंच नाश्त्यामध्ये थोडासा वेगळा बदल म्हणून, चेंज म्हणून आपलं उपमा करत असते मी. तर इथं आहे रवा. तर आत्ताच आम्ही नुकतंच किराणा भरला आहे, त्यामुळे जो आणलेला रवा आहे तर तो अजून काही भाजून ठेवला नाही. तर हा अगोदरचा गेल्या महिन्यातला रवा आहे. मीठ पण घातलं मी थोडंसं, टोमॅटो पण घालायचं. आणि आई उपमा करताना त्याच्यामध्ये थोडीशी हे पण घालतात, काय म्हणतो आपण त्याला, डाळ घालतात. आपण जे इडलीसाठी करतो ती कोणती डाळ, त्याला काय म्हणतात डाळीला, बरं मला आठवेना आता डाळ. आपण इडली करताना वापरतो बघा, तर ती उडीद डाळ. हां, उडीद डाळ पण घालतात थोडेसे, तर उडीद डाळीने पण छान लागतो उपमा. तर असं आहे, तर उडीद डाळीचा जास्त वापर नसतो, त्यामुळे ती माझ्या तोंडामध्ये काही नाव एवढं येत नाही. तर मूग, मसूर, तुरीची, हरभऱ्याची डाळ ही कसं आपलं रोजच्या ह्याच्यात असतं. तर इथं बघू शकता फोडणी आहे तर माझी झालेली आहे. छान लालसर कांदा भाजला की नंतर रवा पण त्याच्यामध्येच मिक्स केला. आणि उपम्याचा कसा जास्त अंदाज येत नाही एवढा किती लागतोय काय, तर त्यामुळे मी असं बघत बघत घालत होते आपलं.
आणि चालू होतं. सकाळचं पाणी आलं की मग पाणी वगैरे सगळं भरायचं असतं. भरायचं म्हणजे पाणी इथं प्यायचं पाणी इथं छोटंसं दिसतंय ते भरून घ्यायचं, नंतर पुसून वगैरे घ्यायचं सगळं. आणि मग सगळं झाल्यानंतर मग चालली होती माझी नाश्त्याची तयारी. तर आत्ता जवळपास एक 9:15 तर होतच आलेत. आणि मग 9:15ला आता हे सगळं उपमा झाला की मग लगेच नाश्ता करून घ्यायचा. दूध गरम करायला ठेवलं. आता दूध नाश्ता होतोय तोपर्यंत दुधाला आपण उकळेल. आणि इथं बघू शकता उपम्याला अधूनमधून हलवायचं. आणि थोडा लेटच झाला होता. संचेची चालली होती गडबड, झालं का नाही मम्मा, झालं का नाही मम्मा. तर 2 चमचे साजूक तूप पण घालायचं. तूप घातल्या उपमा छान लागतो, त्यामुळे थोडंसं तूप घालायचं, नीट व्यवस्थित मिक्स करायचं, झाकण लावायचं. झाकण लावून खरं एक 5 मिनटं ठेवला ना तर उपमा अजून छान फुलतो. पण आता आम्हाला झाली होती जरा जास्तच गडबड, त्यामुळं मग मी म्हणलं जाऊ दे आता नको झाकण लावायला. आणि हे पण आहे, रोज मी सकाळी ही पावडर पण पित असते आणि आज तिला पण लेट झाला होता, नाही तर रोज सकाळी मी उठल्या उठल्या आंघोळ वगैरे करायच्या अगोदरच ही पित असते. पण आज तिला पण खूप लेट झाला. ही पावडर ना जवळपास नाश्त्याचे 1-2 तास, 1 तास तर अगोदर पिलेलं चांगलं आहे, पण आता नाश्त्याच्या अगोदर पे लागले मी, त्यामुळे आता हिला पण पिऊन झालं, ताटं तयार करायला लागले मी. तर आता गॅस आहे तर बंद करून घेतला. कट्टा पण थोडासा पुसून घ्यावं म्हटलं, म्हणजे थोडासा उपमा आहे तर अजून थोडासा फुलेल. आणि उपम्याला कसं झाकण लावून ठेवायचं, एक 5 मिनटं गॅस बंद करायचा आणि झाकण लावून 5 मिनटं ठेवलं ना एकदम छान उपमा होतो. पाणी वगैरे कसलंच राहत नाही त्याच्यात. पण आता माझी चालली होती थोडीशी गडबड, लेट झाला होता, मग त्यामुळं आहे तर माझी चालली आपली पटापट आपली आवरायची तयारी. तरी तसा संचितचा मी टिफिन वगैरे करून घेतला आणि मग त्यामुळे टिफिन केल्यामुळे थोडंसं निवांतच आहे. आणि आज थोडासा लेटच झाला आहे तसं तर, त्यामुळे आता चाललं आहे आपलं पटापट सकाळचं. इथं बघू शकता उपमा आहे तर आपला तयार झाला आहे. आता ह्याला झाकण लावलं की अजून छान होतं आहे. आता खात खातच थोडासा थंड होईल, त्यामुळे आता मी इथं उपमा घ्यायला लागले. चला तुम्ही सगळेजण या नाश्ता करायला. आणि मी चहा पित नाही, संचितचे पप्पा पण काही चहा पित नाहीत, त्यामुळं मग मी बूस्ट पित असते. त्यामुळं आता हे नाश्ता होतोय तोपर्यंत दुधाला पण उकळेल आणि मग बूस्ट प्यायचं, त्यामुळं दूध पण मी गरम करायला ठेवलं होतं. आता ही कढई आहे तर हिला असंच ठेवलं की मग ती वाळून जाते आणि वाळून गेले की मग काय विचारू नका, पटकन ती काय निघत नाही. त्यामुळं असं काय खाल्लं किंवा काय बनवलं की लगेच त्याच्यात पाणी ओतून ठेवायचं, म्हणजे सगळं ते कडक बिडक काय होत नाही आणि मग घासायला पण पटकन होतं. चला या तुम्ही नाश्ता करायला. आणि मग आता इथं संचितचा थोडासा उपमा आमच्या साहेबांचा राहिला आहे, त्यांनी काय नाश्ता केला नाही. तर असंच असतं, गडबड खूप म्हणजे खूप जास्त असते, झालं का नाही, झालं का नाही, आणि केलं की मग काय खात नाही, असं त्याचा नेहमीच आहे. ऐकणाऱ्याला वाटेल काय किती पोरगं आहे, किती भूक लागले करतोय, किती खातोय आणि किती नाही, आपण दिलं की काहीच खात नाही, असलं संचितचं काम आहे. त्यामुळे त्याचं जे शिल्लक राहिलं होतं तर ते आता डब्यामध्ये काढून ठेवलं. तसं तर ते कोणच खात नाही, आता ते फेकूनच नंतर द्यायचं आहे, पण लगेच लगेच नको वाटते, त्यामुळे त्याला तसं आपलं रूल म्हणजे रूल काय म्हणतो त्याला, लगेच टाकून द्यायचं नाही. आता दुपारी तर खाऊ वाटत नाही, तरी पण काढून ठेवला आहे आणि ते नंतर टाकूनच दिला खरं तर.
पण लगेच टाकून देऊ वाटत नाही, त्यामुळे त्याला उगा आपल्या डब्यात काढून ठेवायचं. मला माहिती आहे तुमच्यापैकी पण किती तर असंच असतात, टाकून द्यायचं नाही म्हणून डब्यात काढून द्यायचं, ठेवायचं आणि नंतर ते भलं एका दिवसाने का होणार पण टाकूनच द्यायचं. ते आपल्याला तसा नियमच आहे, तसं आपल्याला काय म्हणतो आपण सवयच आहे, म्हणजे असं नको वाटतं टाकून द्यायला आणि मग ते खायला पण नको वाटतं नंतर शिल्लक शिल्लक राहिलेलं आणि लगेच टाकून पण देऊ वाटत नाही. हे तुमच्यापैकी बऱ्याच जणींचं असणार, मला 100% माहिती आहे. तर इथं आता माझं चाललं आहे टिफिन पॅक करायचं काम. तर जो पराठा केला होता तर ते तुकडे करून देते मी. आणि भाजी असेल तर वर भाजी असते, पण आज फक्त पराठा होता, त्यामुळं ते वरचं जे भाजीची साईड आहे तर ती रिकामीच राहिली. ही पाण्याची बॉटल आहे, तर ह्या पाण्याच्या बॉटलला रोज म्हणजे रोज धुवायला लागते तिला. काय त्यांचे जेवण करताना कसा खात असतो आणि काय करतो काय माहिती नाही, सगळं तेलकट तेलकट पाण्याची बॉटल करतो. आणि <coughs> मग ते असं असतं शिंक आले मला मध्येच. आणि मग आता पाण्याची बॉटल आपली तयार झालेली आहे, टिफिन पॅक केला आहे, दुधाला पण उकळी आले. तर पातेलं मोठं असलं आणि उकळी दुधाला आली तर पातेल्याची साईडच्या कडा एवढा गरम होत नाही, त्यामुळे मी हातानेच घेतलं. हे बूस्ट आहे तर मी असं डब्यामध्ये काढून ठेवते. एकदम काढलं की त्याच्या गाठी होतात, त्यामुळे थोडं थोडं बूस्ट काढून घेत असते. मोठाच असा पॅक आणत असते मी आणि जसं लागेल तसं घेत असते मी. तर इथं आपलं बूस्टवालं दूध आहे तर तयार झाले. संचितला ते पप्पा सोडायला जाणार आहेत, त्यामुळं ते आल्यापासून मी जरा सोडायला जाते आणि संचित मला येऊ पण देत नाही. नाही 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 नाही, पप्पाच येणार सोडायला, पप्पाच येणार, असं त्याचं चालू असतं. या बूस्ट प्यायला.
And prosperity life my happiness. Jai Hind.
अयो, एवढं फास्ट म्हणून झालं.
हा. माझी चप्पल.
कसं करताय हो? पाडून टाकलं सगळं.
अरे पाणी कशाला गेले?
नो नो, तुमचं काम आहे, तुम्ही आले की वर काढून ठेवलं, मग कशाला पाणी जाते आतमध्ये? कुलूप काढले का त्याचं?
हो.
Bye bye Sanchit.
Bye bye.
Sanchit स्कूलला गेला की मग थोड्या वेळ बसायचं, जे काय राहिलेले काम आहेत तर ते करून घ्यायची. मशीन लावली होती मी, तर मशीनचे कपडे आहेत तर ते वाळत घातले आणि आता शिमला मिरची बनवायची होती. आणि संचितला काय फक्त पराठाच दिला होता, त्यामुळं भाजी काय आता नव्हती, त्यामुळं आता शिमला मिरची बनवते. संचितला पण शिमला मिरची नाही आवडत जास्त, आणि तो म्हणला होता मला टिफिनला पराठाच पाहिजे, त्यामुळं मग त्याला मी पराठा दिला होता. शिमला मिरचीच्या बिया आहेत तर त्या साईडला काढल्या आणि मिरची अशी त्याचे दोन दोन भाग असे केलेत. आणि माझ्याजवळ चॉपर आहेत तर त्या चॉपरने मी ती शिमला मिरची अशी चॉप करणार आहे. एकदम बारीक बारीक होते. असं कट करायचं म्हणलं की मग लवकर कट होतच नाही आणि मग वेळ जातो, एक 10-15 मिनटं तर जाते हळू बारीक बारीक कट करायची. त्यामुळे मी हा चॉपरचा खरंच उपयोग होतो. मी जास्त करून ह्याचा वापर मी शिमला मिरची आणि पालकचा गरगट्टा तर त्या दोन्हीसाठी मी वापर करत असते. कांद्यासाठी वगैरे नाही करत, कारण कांदा एवढ्या टायमिंगमध्ये कट करून होतो. तर इथं बघू शकता शिमला मिरची एकदम बारीक बारीक अशी कट करून घ्यायची. अजून चांगले आता मोमोज वगैरे कोण खात असेल किंवा तर त्याच्यासाठी पण छान आहे, भाजी एकदम बारीक होतात. तर पण आमच्यात काय फक्त मी ह्याचा वापर पालकसाठी करत असते आणि ह्याच्यासाठी करत असते शिमला मिरचीसाठी. तर बघू शकता शिमला मिरची अगदी 2 मिनटाच्या आत बारीक कट करून झाले. संचितला सँडविच करायचं होतं तर त्यामुळे मी थोडीशी त्या चॉपरमध्ये पण ठेवली सँडविच, म्हणजे स्कूलमधून आला की ब्रेड आहे थोडासा, मग त्याच्यासाठी मी सँडविच पण करणार आहे नंतर. तर इथं असं आहे चालू असतं काय ना काहीतरी. आता पटकन फोडणी द्यायची. तर मी आणि स्वयंपाक करत करत कोण तर आलं पण होतं, आयब्रो करायला आलं होतं, मग ते बंद करून मी आयब्रो पण केल्या होत्या. तर असं आहे घरात पण मी पार्लर सुरू केले, त्यामुळं अगोदर कोण येत नव्हते एवढे, पण आता हळूहळू ओळखी व्हायला लागलेत. आणि मग कसं ने ओळखीवरच असतं सगळं, त्यामुळं आता हळूहळू ओळखी व्हायला लागलेत. त्यामुळं आयब्रोला येत आहेत, कोण वॅक्सला येतं. आणि थोडंसं सामान ठेवलं आहे मी, फेशियलचं थोडंसं ठेवलं आहे आणि वॅक्सचं ठेवलं आहे आणि बाकी आयब्रोचं, हेअरकटचं वगैरे असं थोडं थोडं सामान ठेवलं आहे. घरातच सुरुवात केली, पण सुरुवात केली. आणि एक मी यूट्यूबचाच प्रमोशन व्हिडिओ केला होता क्रीमचा. मला क्रीमसाठी एक प्रमोशन व्हिडिओ आला होता, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं पण असेल. आणि ती क्रीम खरंच खूप छान आहे. मला त्यांनी क्रीम दिली होती आणि ती क्रीम मी वापरली होती. डे क्रीम वापरली होती, नाईट क्रीम वांगासाठी आहे. आणि डे क्रीम तर खूप म्हणजे खूप छान आहे डे क्रीम. आणि त्याच्यात सनस्क्रीम आहे, मॉइश्चरायझर आहे आणि मला ती क्रीम खूप जास्त आवडली. मग त्यामुळे मी आता त्या क्रीमा मी स्वतः विकायला पण सुरुवात केली. मला आवडली, मी स्वतः वापरली. आणि वांगाची क्रीम होती ना, तर ती क्रीम आमच्या आई पण वापरतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर पण वांग वगैरे खूप जास्त होता, डोळ्याच्या खाली काळं वगैरे होतं, तर ते पण त्या क्रीमनी कमी झाले. त्यामुळं तुमच्यापैकी कोणाला वांगासाठी क्रीम पाहिजे असेल किंवा फक्त डे क्रीम छान हेल्दी स्किनसाठी किंवा चेहरा काळा पडू नये अशी डे क्रीम पाहिजे असेल तर आपल्याकडं मी डे क्रीम पण विकते आणि नाईट क्रीम पण विकते मी. तर वांगासाठी नाईट क्रीम आहे आणि डे क्रीम आता उन्हाळा पण चालू होते, त्यामुळं सनस्क्रीम आपल्याला सेपरेट लावावी लागते, नंतर मॉइश्चरायझर लागतं, तर ते सगळं एकत्र आहे. आणि मी स्वतः क्रीम वापरते. क्रीम खरंच खूप म्हणजे खूप छान आहे, मला तर खूप जास्त आवडली. आता नाईट क्रीम कसं, आता माझ्या चेहऱ्यावर काय डाग वांग नाही, त्यामुळे ती नाईट क्रीम काय मी वापरत नाही. आणि तुमच्या चेहऱ्यावर वांग वगैरे असेल, कुणाला वांगासाठी चांगली क्रीम पाहिजे असेल तर तुम्ही ती क्रीम खरं घेऊ शकता. आणि मी ऑनलाईन पण म्हणजे शॉर्ट व्हिडिओ बघून पण एक बऱ्याच जणांनी क्रीमा घेतल्या होत्या. मी एक 3-4 क्रीमा तर अशा ऑनलाईन पाठवून दिलेत. तर तुम्हाला पण पाहिजे असेल तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये माझा नंबर वगैरे दिले आणि तर तुम्ही त्या नंबरवर कॉल करा आणि मग मी तुम्हाला पाठवून देईल क्रीम. क्रीम चांगले आणि ज्यांनी ज्यांनी क्रीम घेतली ना तर त्यांनी खरंच क्रीम छान आहे असं म्हणतात. आणि आमच्या घरातले पण लावते. त्यामुळं कसं आता माझं यूट्यूब चॅनल आहे, मी स्वतः विकते आणि त्यामुळं मी तुम्हाला काय असं म्हणजे असं उगाचच चांगले नसताना चांगले आहे घ्या असं अजिबातच नाही म्हणणार. कारण उद्या क्रीम चांगले नसली, तुमच्या चेहऱ्याला काय साईड इफेक्ट झाला तर तुम्ही ते माझ्या यूट्यूबमध्ये येऊन व्हिडिओमध्ये येऊन तुम्ही मेसेज करायला काही कमी जास्त करणार नाही. त्यामुळे क्रीम चांगली आहे त्यामुळे मी तुम्हाला सांगते. आणि कसं आहे तुमचं पण आता एका दृष्टिकोनानं सगळ्यांचं आपलं आता मी सुद्धा पटकन मला ज्या क्रीमा प्रमोशनसाठी आल्या होत्या ना तर ती क्रीम मी सुद्धा पटकन लावायला मी थोडी घाबरत होती कशी क्रीम आहे, कारण माझ्या चेहऱ्यावर पिंपलसुद्धा कधी येत नाहीत, माझ्या चेहऱ्यावर मुळात काहीच नाही, पिंपल नाही, डार्क स्पॉट नाहीत, काय म्हणजे काहीच नाही. त्यामुळे मला ती क्रीम डे क्रीम दिली ना तर ती क्रीम मी स्वतः लावतानाच घाबरत घाबरत लावली होती. पण ती लावल्यावर क्रीम इतकी छान वाटली मला ना, अजिबात चेहरा ड्राय होत नाही, ऑइली स्किन असेल तर असं ऑइली ऑइली पण वाटत नाही. मग ते एकदम छान क्रीम आहे आणि ती क्रीम मला इतकी आवडली ना, मी आता त्यांच्याकडूनच क्रीम ती घेत असते आणि मी पण आता क्रीमचा स्टॉक घेतला आहे तर त्यामुळं मी त्याच्यात तेच लावत असते. त्यामुळं तुम्हाला वांग नसेल, फक्त छान एक डे क्रीम पाहिजे असेल ना तर तुम्ही डे क्रीम घेऊ शकता. आणि तुमच्या चेहऱ्यावर वांग असेल, डार्क स्पॉट असतील, डोळ्याच्या खाली काळं सर्कल वगैरे असेल, स्किन टोन एकसारखा नसेल तर तुम्ही नाईट क्रीम घेऊ शकता. एकदम छान क्रीम आहे, एकदम माझ्यावर विश्वास ठेवा आणि क्रीम घ्या. तर मोठ्या व्हिडिओमध्ये मला असं वाटतं की मी पहिल्यांदाच सांगते, कारण शॉर्ट व्हिडिओ ह्याच्या अगोदर मी भरपूर टाकलेत क्रीमचे. प्रत्येक शॉर्ट व्हिडिओच्या मागे लिंक असतेच, म्हणजे मी नंबर वगैरे दिलेला आहे, त्याचे फायदे वगैरे सांगितलेत. त्यामुळं तुम्हाला क्रीम वगैरे पाहिजे असेल ती तुमच्यापैकी कोणाला पण तर तुम्ही ती क्रीम घेऊ शकता. चला आता भरपूर झालं क्रीमचं सांगून. आणि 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 आता असतं की प्रत्येकाला प्रश्न पडलेलाच असतो की चेहऱ्यावर माझ्या असं झालं, कधी कधी तर चेहऱ्याला काय झालं की टेन्शनसुद्धा येतं. तर मला माहिती आहे त्याचं, त्यामुळं मी आपलं चांगली क्रीम आहे म्हणून सांगते. आता तुम्हाला घ्यायची असेल तर घेऊ शकता. तर मला बनवायची होती ना ही मेथीची भाजीची मला बनवायचं होतं, म्हणजे मेथीच्या वड्या बनवणार होते मी. त्यामुळे मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली, पाणी गरम करायला एका साईडला ठेवलं होतं, चपात्या काय अजून झाल्या नव्हत्या. आणि एका साईडला शिमला मिरची पण आपली शिजत होती. शिमला मिरचीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि जे खरकटं काय काय कट्ट्यावर सांडलं होतं तर ते कढईमध्ये ठेवलं. जेवण वगैरे झालं की ते सगळं द्यायचं नंतर बाहेर पाणी वगैरे ओतून कट्टा पुसून घेते आता. आणि जे शिमला मिरची आता जे मी हे मेथीच्या वड्या बनवते ना तर त्याची मी शॉर्ट व्हिडिओ काढला आहे, तर त्याची रेसिपी मी नंतर ज्यावेळेस मी अपलोड करेल त्यावेळेस तुम्ही बघू शकता.
आणि आता चालू आहे माझं पटापट स्वयंपाक करायचं काम. आता स्वयंपाक करत करत जवळपास एक आता 12 12:30 होत आल्या आणि 1 1:15 वाजेपर्यंत गरम गरम जेवण करायचं. तर असं असतं, पटापट करून घ्यायचं. आता इथं चाळणी आहे तर हे पण स्वच्छ धुवून घेतली. आता ह्याला तेल लावायचं. तेल लावलं की मग चिटकत वगैरे काय नाही. आता इथून पुढं काही मी दाखवलं नाही, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ मी रेसिपीचा काढला, त्यामुळं इथं तुम्हाला काही आता दिसणार नाही. पण छान केल्या होत्या एकदम एकदम छान छान मेथीच्या वड्या झाल्या होत्या. वड्या म्हणूया किंवा कटलेट म्हणूया, जरा थोडंसं वेगळ्याच पद्धतीनं केलं होतं मी. नंतर आळूची वडी, आळूची नाही <laughs> काय म्हणतो आपण त्याला, मेथीच्या वड्या इथं उकडतात तोपर्यंत पटकन चपात्या पण करून घेतल्या. आणि ह्याच तव्यामध्ये थोड्याशा मी तळून पण घेतल्या होत्या आणि थोड्याशा अशा रोस्ट पण केल्या होत्या. लगेच दुपारचे गरमागरम जेवण करायला बसलो. बघू शकता इथं कटलेट टाईप झालं होतं. हे तळून घेतलेत आणि हे तव्यावर फक्त फ्राय केलेत. हे शिमला मिरची चपाती. चला तुम्ही सगळेजण या जेवण करायला. आणि संचूचे पप्पा म्हणतात होते का नाही, मी किती उशीर वाट बघत बसलोय. चला बाय.